फोंडाघाट चेकपोस्टवर सावंतवाडीहून कोल्हापूरच्या दिशेनं जात असलेली कार 19 जूनला रात्री 8:30च्या सुमारास चेकपोस्टवर आली. तिथं कार्यरत असलेले नितीन बनसोडे आणि सागर देवार्डेकर यांनी तपासली. या कारमध्ये सुमारे 38,67,000 रोख रक्कम आढळून आली. या घटनेनं सर्वत्र जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कणकवली पोलीस निरीक्षक तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. ही स्विफ्ट कार होती. यावेळी माहिती मिळताच PSI Hadal आणि PSI Shegde हे घटनास्थळी दाखल झाले. कारमधील दोन्ही संशयितांना समर्पक उत्तर देता येत नसल्यानं महसूलच्या अधिकाऱ्यांनाही पाचारण करण्यात आलं. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग विरोधात मंगळवारी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एल्गार करण्यात आला. कोल्हापुरातील दसरा चौकातून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढून शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध करण्यात आला. यावेळी बाधित होणाऱ्या गावातील शेतकऱ्यांनी मोर्चाला हजेरी लावत आपला आक्रोश व्यक्त केला. शक्तीपीठ महामार्गाविरोधात संघर्ष समितीच्या वतीनं तसंच जिल्ह्यातील महायुती, महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, सामाजिक संघटनांमधील नेत्यांनी एकत्रित जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देताना शक्ती महामार्गाला स्थगिती देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांना येत असलेल्या नोटिसांवरून जिल्हाधिकारी अमोल येडगेंवर प्रश्नांची सरबत करण्यात आली. महामार्ग रद्द न केल्यास विधानसभेला झटका देण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. मालवण तालुक्यातील मजदे येथून 2016 पासून बेपत्ता असलेला प्रशांत विठ्ठल मजदेकर हा युवक तब्बल 8 वर्षांनी सापडून आलाय. मालवण पोलिसांनी फेसबुकच्या माध्यमातून त्याचा शोध घेतलाय. प्रशांत 2016ला घरातून निघून गेला होता. त्याचा कुठेही शोध न लागल्यानं मालवण पोलीस ठाण्यात प्रशांत बेपत्ता झाल्याची माहिती देण्यात आली. त्यानुसार पोलिसांचा शोध सुरू होता. दरम्यानच्या काळात प्रशांत याचा कुठेही शोध लागला नाही. मात्र सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, प्रमोद नाईक, विवेक फरांदे यांनी बेपत्ता व्यक्तीचा शोध सुरू ठेवल्याच्या तपास कार्यादरम्यान प्रशांत मसदेकर याचा फेसबुकवर शोध लागला. त्याला फ्रेंड रिक्वेस्ट टाकून तसेच त्याचा मोबाईल नंबर मिळून लोकेशन मिळवण्यात आलं. कोल्हापूर करवीर इथं त्याचा पत्ता सापडून आला. 2014 पासून आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जूनला साजरा करण्यात येतो. याचं औचित्य साधून सिंधुदुर्गमध्ये कार्यरत असणारे NCCचे 58 बटालियन आणि सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा राष्ट्रीय छात्र सेना विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं मालवण बंदर जेटी इथं आर्मीच्या नियंत्रणाखाली योग दिन साजरा करण्यात येणार आहे. योग दिवस साजरा करण्यासाठी भारत सरकारचे army officer commanding officer colonel Deepak Dayal, Subedar major Dinesh Gedam आणि इतर आर्मी ऑफिसर उपस्थित राहणार आहे.
वैभववाडी शहरातून सांगुळवाडीकडे जाणारा मार्ग खड्डेमय झाला होता. या मार्गावरून प्रवास करणं धोकादायक बनलंय. गेल्या वर्षीपासून या मार्गाची दुरवस्था झाली आहे. स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या नूतनीकरणाची वेळोवेळी मागणी केली, परंतु ती मागणी पूर्ण झाली नाही. अखेर या मार्गावर खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यात आलं. उन्हाळा संपल्यानंतर संबंधित विभागाला या मार्गाच्या दुरुस्तीबाबत जाग आली. ऐन पावसाळ्यात हे खड्डे सिमेंटनं बुजवले जात आहेत. पावसाच्या सरीमुळे खड्ड्यात टाकलेलं हे सिमेंट वाहून जात आहे. केवळ दिखाऊपणासाठीच संबंधित ठेकेदाराकडून काम केलं जात असल्याचा आरोप ग्रामस्थातून होतोय.